त्यामुळे आणि जिथे लक्ष्मीचं आसन असतं तिथून माता लक्ष्मी ही कधीही आपलं आसन सोडून जात नाही. म्हणून आपल्याला श्रीयंत्राची स्थापना ही आपल्या देवघरामध्ये करायची असते. तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्याच्या कुठल्याही गुरुवारी श्रीयंत्राची स्थापना केली तरी देखील चालेल. आणि त्या गुरुवारी आपल्याला प्रत्येक गुरुवारी हे किंवा तुम्ही शुक्रवारी घ्या किंवा मंगळवारी घ्या, जे देवीचे वार आहेत त्या वारीसुद्धा कुंकुमार्चन केलं तरी देखील चालतं. तर अशा प्रकारे आपल्याला हे नियम हे आवर्जून या महिन्यामध्ये पाळायचे आहेत. आणि आपल्या दारामध्ये या महिन्यात तरी कोणीही आला, कुत्रा येवो, गाय आली किंवा कोणीही अतिथी आला किंवा कोणीही मागणारा आला तर त्याला खाली हात न पाठवता त्याला काही ना काही द्या. भले तुमची जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे आपण देऊ शकतो. या महिन्यामध्ये आपल्याला कोणाकडून उधार घ्यायचं पण नाही आणि कोणाला उधार द्यायचं पण नाही, हे लक्षात घ्या. हे बघा, जर कोणाला इमर्जन्सी असेल तर ती वेगळी गोष्ट आहे. जर कोणाला हॉस्पिटलची इमर्जन्सी असेल किंवा इतर कुठली इमर्जन्सी असेल तर ती वेगळी गोष्ट आहे. पण जर कोणाला आता काही जणांना ही मागण्याची सवयच असते, कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी उधार मागत असतात, तर अशा व्यक्तीला आपल्याला उधार द्यायला आणि उधार कोणाकडून घ्यायलासुद्धा टाळायचं आहे. तर अशी ही छोटीशी पण अति महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.